आता तरी पुढे प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपे सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त श्रीमंत संत वैराग्याची महामूर्ती, वैराग्याचं ज्वलंत प्रतीक असणारे, सदैव वैकुंठाला जाणारे पंचम वेद निर्माते, महाराष्ट्राचे भूषण विश्ववंद्य जगद्गुरु तुकोबाराय यांचा फार नाही पण चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग आजच्या प्रसंगी सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल. या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय नरदेहात आलेल्या प्रत्येकाला उपदेश करतात. आता तरी पुढे हाची उपदेश. काय उपदेश करतात? नका करू नाश आयुष्याचा. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, बाबांनो, आपल्याला हे जे काही लाखो 100 वर्षाचं आयुष्य मिळालेलं आहे हे व्यर्थ घालू नका, ह्याचा नाश करू नका. एवढं सांगण्यासाठी जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, बाबांनो, मी तुमच्या चरणी दंडवत घालतो म्हणून सगळ्यांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. आणि सांगतात, या जगामध्ये देवाच्या चिंतनाशिवाय दुसरं कोणतंच हित नाही, म्हणून हित ते करावे देवाचे चिंतन, पण कसं करा? मन एकविध करून करा, एकाग्र करून करा. आणि शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, ज्या व्यापारामध्ये लाभ किंवा हित आहे असाच व्यापार करा. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार करा, काय फार शिकवावे. विठ्ठल विठ्ठल.